श्री रेवणसिद्ध देव रेणावी यात्रा उत्सव 2024. गतवर्षीप्रमाणे श्री रेवणसिद्ध देवाच्या प्रकट दिवस यावर्षी मिती फाल्गुन शुद्ध त्रयोदशी दिनांक 22 मार्च 2024 रोजी श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर रेणावी येथे साजरा करण्यात येणार असून सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमास अवश्य उपस्थित राहून श्रींचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्यावा ही विनंती. यात्रेचा पुढील सारांश देवस्थानचे विश्वस्त यांच्याकडून थोडक्यात माहिती खालीलप्रमाणे.
नमस्कार, जय सिद्धराज. सालाबादप्रमाणे श्री रेवणसिद्ध देवांचा प्रगट दिवस यावर्षी मिती फाल्गुन शुद्ध त्रयोदशी म्हणजे शुक्रवार दिनांक 22 मार्च 2024 रोजी श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर रेणावी या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमाने साजरा होत आहे. तरी या सर्व कार्यक्रमाचा भाविक भक्त व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा ही देवस्थानच्या वतीनं नम्र विनंती आहे. सालाबादप्रमाणे गुरुवार दिनांक 21 मार्च 2024 रोजी सकाळी ठीक 8 वाजता श्री रेवणसिद्धांची पालखी महादेवांच्या भेटीला म्हणजे श्री क्षेत्र शिखर शिंगणापूरकडे प्रस्थान करते. ते संध्याकाळी परत श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर येथे माघारी येत असते. शुक्रवार दिनांक 22 मार्च 2024 रोजी सकाळी ठीक 9 वाजता महाराष्ट्रातील लाखो तरुणांचे प्रेरणास्थान असणारे युवा कीर्तनकार हरिभक्त पारायण चैतन्य महाराज वाडेकर यांचं सुश्राव्य असं कीर्तन आयोजित करण्यात आलेलं आहे. याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही विनंती. त्याचबरोबर सकाळी 11:30 वाजता श्रीमद जगद्गुरू श्री श्री विद्यानरसिंह भारती शंकराचार्य करवीरपीठ कोल्हापूर यांचं आशीर्वचन होणार आहे. याही धार्मिक कार्यक्रमाचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही विनंती. दुपारी 12:01 फुलांचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर उपस्थित सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. दुपारी 12:30 ते 3 या वेळेमध्ये भजनांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि संध्याकाळी 5 ते 7 या वेळेमध्ये पांडुरंग वारकरी शिक्षण संस्था धामणीचे विद्यार्थी यांचा हरिपाठाचा कार्यक्रम इथं संपन्न होणार आहे. असे शुक्रवार दिनांक 22 मार्च 2024 रोजी विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन देवस्थान ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. सदर कार्यक्रमास सर्व भाविक भक्त व ग्रामस्थ यांनी उपस्थित राहून या धार्मिक व आध्यात्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व श्रींचा कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्यावा ही नम्र विनंती. नमस्कार.